सध्या सर्वत्र महानगरपालिकेमध्ये निवडणुकीचा जोर वाढताना दिसत आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या माझ्या नगरसेविका सौ पवित्रा विजयकुमार केरिपाळे यांनी प्रभाग क्रमांक 15मधून प्रभागाचा विकास हाच माझा ध्यास हे ब्रीदवाक्य समोर ठेवत आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आज सौ पवित्रा विजयकुमार केरिपाळे यांनी प्रभागातील नागरिक आणि महिलांना सोबत घेऊन दत्त मंदिरामध्ये नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी माजी नगरसेवक मंगेशदादा चव्हाण, माजी नगरसेवक फिरोजभाई पठाण, माजी नगरसेविका पवित्रा केरिपाळे यासह सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे विनायक उर्फ बल्लूदादा केरिपाळे, सामाजिक कार्यकर्ते राजूदादा यमगर, सामाजिक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट विपुल केरिपाळे, सामाजिक कार्यकर्ते नामदेव चव्हाण, अमृत शेवाळे यासह अनेक महिला वर्ग व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागामध्ये पवित्रा केरिपाळे यांनी ज्यावेळेस हँडबिल वाटले, सौ पवित्रा केरिपाळे यांनी आपला प्रचाराचा शुभारंभ केल्यानंतर महिला वर्गातून यांना जोरदार पाठिंबा दिसून आलेला आहे. याच नगरसेविका आम्हाला पुन्हा हव्यात असे नागरिकांचे ठाम मत आज आमच्या प्रतिनिधीशी बोलताना प्रभागातील नागरिकांनी व्यक्त केलेले आहे.
उपस्थित आमच्या मागील टर्मचे मंगेशदादा चव्हाण, फिरोजभाई पठाण आणि प्रभागातील राजू यमगर आणि बरेचसे ज्येष्ठ नागरिक व भरपूर संख्येनं महिला या उपस्थित होत्या.
उभा राहिलेले आहेत, त्यांच्या पाठीमागे त्यांची दोन्ही मुलं काम करतात आणि तुम्ही सहकार्य सगळ्यांनी करा. आणि आज आम्ही घरोघरी जाऊन सगळं हे पॅम्पलेट वाटलेलं आहे. तुमचा सहकार्यांचा सहकार्य राहू दे. ह्यांना गेल्या वर्षीसारखा ह्या वेळेला सुद्धा पाठिंबा सगळ्यांनी द्या. आम्हाला ह्याच नगरसेविका ह्या वर्षीही पाहिजे आहेत.
मी शोभा या पवित्रा केरिपाळे या मागच्या निवडणुकीत निवडून आल्या होत्या वार्ड क्रमांक 15मधून. त्यांनी भरपूर कामं ह्या 5-6 वर्षात केलेली आहेत. रस्त्याची कामं म्हणा, आर्थिक मदत म्हणा किंवा कोणावर कुठलं संकट आलं तरी ऐन वेळेला रात्रीचं सुद्धा त्या उभा राहिलेल्या आहेत. तरी आतासुद्धा आम्हाला त्याच निवडून याव्यात, त्यांनाच उमेदवारी मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही वार्ड क्रमांक 15मधून सर्व महिलांचा त्यांना पाठिंबा आहे.
आज तुम्ही त्यांच्यासाठी काय केलेलं आहे?
आज आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या पाठीमागं उभा राहून आज प्रचाराचा मुहूर्त केला आणि पॉम्पलेट घरोघर प्रत्यक्ष जाऊन उमेदवारांना भेटून पॉम्पलेट वाटलेलं आहे.